हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळी इथं आमचा मस्त छान असा खिचडीचा जो नाश्ता होता ना तो इथं करायचा होता. तर मी ती खिचडी गरम करून घेत होती. रात्रीची खिचडी उरलेली होती. तुम्ही जर खानदेशातले असाल तर तुम्हाला माहीतच आहे की रात्रीची खिचडीचा नाश्ता किती छान असतो. तर तर रात्री खिचडी बनवलेली होती, थोडीफार शिल्लक राहिलेली होती. म्हटलं आता पटकन मस्त छान गरम करून घेते आणि गरमागरम नाश्ता करून घेते सकाळी. स्वयंपाक वगैरे सकाळी लवकरच झालेला होता. टिफिनला मी पत्ताकोबीची भाजी दिलेली होती, तर टिफिन देऊन झालेला होता. आणि बाकीची जी कामं होती ना ती पटपट या दोघी झोपलेल्या होत्या तोपर्यंत माझी आवरून झालेली होती. कारण आता कसं कितीही कामं आवरा, घरातली कामं काही संपत नाही. पूर्ण दिवाळी येऊन जाईल तरी आपले कामं काही संपणार नाही आहेत. कितीही पूर्वतयारी करा किंवा काही करा, काही ना काही राहूनच जातं. त्यामुळे अशीच धावपळ जी आहे रोजची ती चालूच असते आपली. त्यासाठी म्हटलं आता पटकन सगळं आवरलं, मस्त छान नाश्ता वगैरे करून घेतला अगोदर आणि मग फॅन पुसायला घेतलेले होते. हॉलमधले फॅन अगोदर सगळे पुसून घेतले, कारण त्या दिवशी धूळ वगैरे स्वच्छ केली, पण बाकीचं पुसपास वगैरे जे काही स्वच्छ करायचं होतं ना ते काही केलेलं नव्हतं, ते राहिलेलं आहे अजून. तर आता ते हळूहळू एक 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 दिवस करून करणार आहे. बाकीचं किचनचं तर सगळं क्लिनिंग झालेलंच आहे संपूर्ण, आणि फक्त आता हॉलचं आणि बेडरूमचं वरचेवर जी क्लिनिंग मला करायची आहे ना ती बाकी आहे. ती आता एवढ्या एक दोन दिवसात पटकन करते आणि फराळाला सुरुवात जी आहे ना तीही करायची आहे, कारण परत वेळ राहणार नाही आणि परीक्षा पण आहेत, काय काय करणार, कारण मुलांचा अभ्यास वगैरे खूप काही, बरीचशी कामं एक्झाममध्ये, दिवाळी पण आणि पूर्ण दिवाळी यावर्षी लवकर असल्यामुळे किंवा दिवाळी अगदी जवळ येऊन जाईल तरीही मुलांना काही सुट्ट्या लागणार नाही. त्यामुळे आपण आपले कामही जसा वेळ मिळेल तसं करायलाच हवे, कारण वेळ तर भरपूर कमी असतो. सकाळी माझी तर इतकी धावपळ असते ना, सकाळी दहाला परत वेदूचा पेपर असतो, साडेनऊलाच घरातून निघावं लागतं. परत तिकडनं आल्यानंतर साडे अकराला सिद्धीला सोडायला जाणं, तिकडनं लगेच बाराला वेदूला घेऊन येणं, अडीच तीन वाजेपर्यंत हाच सगळा गोंधळ जो आहे ना तो चालू असतो. तर या सगळ्या गोष्टींचा सामना करत करत आपल्याला किती मोठा स्ट्रगल जो आहे ना तो करावा लागतो, तुम्हाला माहीतच आहे. शिवाय घरातली साफसफाई धरली तर अजून मग जास्तच होऊन जातं. पण मग आता बऱ्यापैकी आवरणं माझं झालेलं आहे थोडंफार. आता जे काही आहे ते आता एवढ्या एक दोन दिवसात मी पूर्ण कंप्लीट, आज तर शेवटचा दिवस धरून घ्या, कंप्लीट करूनच घेणार आहे. आता राहिलेलं होतं की गाद्या वगैरे ज्या आहेत ना पावसाळ्यामध्ये सुकवायला टाकू टाकू इतका पाऊस होता. पावसाने अगदी ह्या वर्षी तर खूपच कहर केलेला आहे. मे महिन्यापासून पाऊसच होता, त्यामुळे गाद्या वगैरे वाढवणं झालेलंच नव्हतं. आता म्हटलं आज वेळ काढून पटकन सगळ्या गाद्यांना मी टॅरेसवरती घेऊन गेली मस्त छान मोकळ्यावरती टाकून दिलेल्या होत्या, सुकून जातील म्हटलं संध्याकाळपर्यंत. आज काही बघायचं काम नाही, रविवार असल्यामुळे मलाही बाहेर कुठं जायचं नव्हतं, घरीच होती. आणि निवांत अशा गाद्या वगैरे उन्हामध्ये सुकून झाल्या की वास वगैरे जो आहे ना पावसाळ्यात खूपट वास येतो, तो निघून जातो. कवरं वगैरे मात्र मी काही काढत बसली नाही, गणपतीमध्ये सगळी कवरं काढून धुवून झालेली होती. तर आता काही काढलं नाही, कारण काढलं ना जाम मोठं तामझाम वाढून जातं. त्यांचं आतमध्ये दोन दोन कवर आहेत आणि काढा आणि काढून तर होऊन जातात, पण लावायच्या वेळेस खूप जास्त प्रॉब्लेम होतो. एकटीकडून तर शक्यच होत नाही ते लावणं, त्याच्यामुळे मग मी तसेच वरती टाकून दिले. आता म्हटलं संध्याकाळपर्यंत हे सुकून जातील. आणि हे एक काम आहे की ग्रिल व्हाईट कलरची असल्यामुळे ना इतकी खराब होते, खूप जास्त खराब होते आणि धुवूनच झाली नाही. पाऊस इतका होता तरीही नशीब ते किचनमधली विंडो जी होती किंवा जाळी सगळं काही मी अगोदर पाऊस चालू होता शेवटी शेवटी तोपर्यंत धुवून वगैरे झालेली होती, पण हॉलमधलं मात्र राहून गेलेलं होतं ही ग्रिल वगैरे धुणं. पण आता धुवायला गेली तर खाली सगळं म्हणजे आणि एंट्रन्सलाच आमची जी विंडो आहे ना हॉलची ती आहे, सगळे तिकडनं येतात जातात, त्यामुळे धुणं काही शक्य नाही. कोणाच्या अंगावर पाणी वगैरे उडलं, खाली काय झालं तर उगाच बोलणी ऐकण्यापेक्षा आपण म्हटलं याला मस्त छान ओलं कापड करूया. आणि एक आहे शेवटी एखादं कापड जर आपल्याला फेकून द्यायचं असेल, आता वापरातून त्याचा पूर्णपणे वापर जो होता ना तो झालेला होता, तर ते फेकून देण्याआधी आपण म्हणजे त्याला सोडत नाही, तर तो कपडा मला फेकून द्यायचा होता, टाकून द्यायचा होता अगदी. तर त्याचा पुरेपूर जो वापर होता ना तो मी इथे करून घेणार होती. तर अशा पद्धतीने त्याचा वापर मी आजच्या दिवशी करून घेतलेला होता. संपूर्ण ग्रिल त्याच्याने मस्त छान व्यवस्थित अशी पुसून घेतलेली होती. इतकी धूळ जमा झालेली होती ना, आणि व्हाईट कलर असल्यामुळे ना जरा जास्तच धूळ दिसते आणि धूळ जमा झाली. आणि तसेच जर आपण त्याच्यावरती एखाद्या वेळेस कपडे इथं म्हणजे टाकणं होतच नाही हॉलमध्ये, बेडरूममध्येच टाकते मी तर कपडे वाळवायला, तर टाकलं ना तर मग कपड्यांना धूळ वगैरे चिटकते, त्यामुळे मग ही ग्रिल पण स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं असतं. तर आज अशा पद्धतीने हे जे कापड होतं ना याचा मी वापर जो होता ना तो करून घेतलेला होता. आपलं असतंच स्त्रियांचं की एखादी वस्तू अगदी टाकूनही द्यायची असेल तर तिला पुरेपूर उपयोग आपण करून घेत असतो. तर तेच माझं इथं चालू होतं. आणि ऊन पण खूप जास्त पडत आहे आता, खूप जास्त ऊन आहे. आणि अशाच मग आम्ही गप्पा वगैरे मारत होतो मी आणि सिद्धी. तर तेच मला इथं हसायला येत होतं की खरंच आपण किती सगळ्या गोष्टींचा विचार जो आहे तो करत असतो असं. तर तेच आमचं इथं चालू होतं दोघींचं. आणि तिला म्हटलं अगं बाई कॅमेरा धर थोडा वेळ आणि मला इथं शूटिंग वगैरे जे आहे ते व्यवस्थित करून दे. एखाद्या वेळेस रविवारी घरी असले ना तर मग थोडाफार मदत वगैरे होऊन जाते, घरी नसल्या तर मग इकडे बाल्कनीमध्ये ना कॅमेरा वगैरे व्यवस्थित पकडता येत नाही, ॲडजस्ट नाही करता येत इकडच्या साईडला. आणि हॉलमधून धरायला गेलं तर थोडं म्हणजे असं लांबून वाटतं वाट वाटतं जे जे मी दाखवते तुम्हाला ते असं जवळून घेता येत नाही व्यवस्थित प्रॉपर असं. तर घरात जर कोणी एखादी व्यक्ती असली, कोणी असलं ना, त्यावेळेस जरा बरं पडतं, म्हणजे मोबाईल वगैरे पकडून शूट करण्यासाठी. नाही तर मग जसं तसं ॲडजस्ट जे आहे ते याच्याने करावं लागतं. आणि इकडच्या साईडने खूप सारं ऊन वगैरे येत असल्यामुळे जरा मग कॅमेऱ्यामध्ये ना थोडंफार मध्ये मध्ये ब्लर वगैरे येत असतो. भरपूर ऊन आहे आता, झाडांनाही खूप जास्त पाणी लागतं, कारण रोज पाणी नाही घातलं ना संध्याकाळी लगेच झाडांची अवस्था जी आहे ना, म्हणजे पानं सगळी कोमेजून जातात. त्यामुळे झाडांना भरपूर असं पाणी घालणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपणसुद्धा आपण साफसफाई वगैरे कामं घरातली इतकी काही कामांमध्ये व्यस्त होऊन जातो, पण स्वतःकडे पण तेवढं लक्ष दिलं पाहिजे. वेळच्या वेळी पाणी, कारण ऊन खूप पडत असल्यामुळे पाणी पिणंही खूप खरंच महत्त्वाचं आहे. ते झाडांवरूनच आपल्याला कळतं की संध्याकाळपर्यंत झाडांची अवस्था जर अशी होत असेल तर आपणही पाणी पिणं किती महत्त्वाचं असतं. तर तर असो, माझी बाल्कनीची जी ग्रिल होती ना ती इतकी छान मस्त चकाकीत झालेली होती ना, खूप स्वच्छ झालेली होती, पांढरी शुभ्र दिसत होती. नाही तर माझा विचार चालू होता की थोडासा कलर वगैरे आणून करून देऊया त्याला, पण बघू आता वेळ जर मिळाला तर कलर देईल, नाही तर मग आहे त्याच्यावर काम जे आहे ते भागवण्याचं चालू राहील माझं आता. आणि त्यानंतर मग परत पुढची तयारी जी आहे ती करायची आहे. हे साडी मात्र कधीची घेतली गेलेली आहे, पण ब्लाऊज शिवायचा राहून गेलेला होता. तर आता म्हटलं लक्ष्मीपूजन येईपर्यंत साडीतला ब्लाऊज जो आहे ना तो शिवून घेऊया. आता पुढे सणवार वगैरे आहेत, साड्या लागतीलच,
तर त्याची तयारी जी आहे ती करायलाच हवी. आणि किती दिवस झाले आणून पडलेला असूनही एखाद्या वेळेस आपल्याकडून तसंच होऊन जातं की ऐन वेळेला आपण सगळ्या गोष्टींची घाई गडबड असली की त्या टायमिंगला आपली ही वेगळी घाई गडबड जी आहे ती चालू असते. तसंच मी केलेलं होतं. उलट इतके दिवस झाले कधीचं शिवून ठेवलं असतं ना तर आत्ता मला जरा बरं पडलं असतं आणि आता माझी धावपळ वगैरे झाली नसती. कारण आता साफसफाई म्हणा किंवा घरातलं आवरायचं, फराळ वगैरे करायचा आणि आता मध्येच हे ब्लाउजाचं नाटक. तर असो, तरीही आता शिवून तर घ्यावंच लागेल. एक दिवस जाईल म्हणा, एक दोन तासामध्ये होऊन जातं शिवून, एवढं काही हे नाही, पण तेवढा वेळ जो आहे तो आता काढावा लागेल. आज कटिंग करून ठेवते, उद्या वगैरे जो आहे ना ब्लाऊज शिवून घेईल आणि मग नंतर पुढची तयारीला लागून जाईल. आपण म्हणतो की अगोदर सगळं आवरून ठेवते, अगोदर सगळं आवरून ठेवते, पण काही नाही, सण असले म्हणजे कितीही अगोदर आपण आवरून ठेवा किंवा काही करा, आयत्या वेळेला आपण काही ना काही असं विसरतो आणि मग त्यानंतर आपल्याला लक्षात जे आहे ते येत असतं. तर ब्लाऊज वगैरे कटिंग करून घेतली मी तिथे. आणि अंबाडीची भाजी ही मी गावावरून आणलेली होती, तर याच्या भाकरी बनवायच्या होत्या. तर त्यासाठी स्वच्छ दोन तीन वेळेस मी पाण्याने धुवून घेतली होती ती भाजी आणि शिजवून घेतलेली होती. थंड झाल्यानंतर आता त्याला मिक्सरमध्ये ना फिरवून घेणार आहे भाजीला आणि मग मिक्सरमध्ये फिरून झाल्यानंतर त्याची जी पेस्ट आहे ना त्याच्यामध्ये ज्वारीचे पीठ घातलेलं आहे मी आता आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. तर याची ना भाकर खूप छान लागते. बरेच जण आंबाडीची भाजी ना अशी म्हणजे भाजी पण करतात त्याची, पण आमच्या इकडे ही जी भाजी आहे ना याची भाकरी बनवतात. आपले ज्वारीचं जे पीठ असतं ना ते घालायचं त्याची भाजी जी शिजून झाल्यानंतर, तर इतक्या छान मस्त भाकरी होतात ना, आंबट लागतात थोड्या आणि ओली चटणीसोबत तर एक नंबर लागतात. गरमागरम टाकायच्या आणि मस्त ओली चटणी करायची, आपली लाल तिखट असतं ना ती, आणि लसूण टाकायचा, ठेचून घ्यायचं, थोडं मीठ घालायचं, थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि वरून तेल वगैरे टाकून मस्त अशा पद्धतीने ही आंबाडीची भाजीसोबत ती चटणी टाकायची. आमच्या इकडे कळण्याच्या भाकरीसोबत पण तशी चटणी करतात, तर खूप छान लागते. आणि ह्या भाकरी फक्त म्हणजे असं पावसाळ्यामध्येच आंबाडीची भाजी जी आहे ती येत असते, पण ह्या वेळेस आम्हाला जरा उशीर झाला तरीही भेटली नाही, तर श्रावणामध्येच राहते, एवढा उशिरापर्यंत ही भाजी काही राहत नाही. पण मग गावावरून आणलेली होती, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते की तुम्ही आण तुमच्याकडे जर असेल ही भाजी तर मग अशा पद्धतीने भाकरी ज्या आहेत ना त्या त्याच्या बनवत असतो आम्ही. तर जेवढं त्याच्या ग्रेव्हीमध्ये पीठ मावलं ना तेवढंच पीठ मी त्या भाजीमध्ये भिजवून घेतलेलं होतं. थोडंफार लागलंच तर मग आपल्याकडून जास्त पीठ झालं तर थोडंफार पाणी लावलं तरी पण चालतं. आणि आता याच्यामध्ये माझ्या छोट्या छोट्या अशा चार भाकरी ज्या होत्या ना त्या तयार झालेल्या होत्या, छोट्या छोट्याच टाकलेल्या होत्या मी. मस्त लागतात अशा भाकरी, जर तुम्ही करत नसाल तर एकदा करून बघा. आमच्या खानदेशामध्ये तर फेमस आहे आंबाड्याची भाकरी आणि त्याच्यासोबत आपली ओली चटणी, ओली मिरची म्हणतो आम्ही त्याला. पाट्यावरती वाटलेली तर इतकी छान लागायची ना, पण आता काही नाही, गावाकडे ही काही ती मज्जा नाही आहे. गावाकडे हे असंच लाल तिखट आणि लसूण वगैरे ठेचून तशाच पद्धतीने जसं शहरामध्ये करतात ना तसंच, तर तशीच करतात. चला तर मग ताईंनो, आजचा हा व्हिडिओ मस्त छान अशी आंबाडीची भाकर आणि ओल्या चटणीसोबत मी इथे संपवते आणि अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ही दिवाळी आता येत आहे आपली जवळच, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.